बाजारात लाल भडक गाजर उपलब्ध झाले की डोळ्यासमोर सर्वात आधी येतो तो गाजरचा हलवा. नेहमीचाच मशहूर गाजरचा हलवा बनवण्यापेक्षा आज आपण इथे गाजरपासून गाजरची बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही बर्फी करायलाही सोपी आहे, खायलाही सोपी आहे आणि करून ठेवायलाही सोपी आहे आणि ताजी असताना या बर्फीची खाण्याची मजा काही निराळीच आहे. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर गाजर बर्फी बनवण्यासाठी मी इथं साधारणतः 1 किलो गाजर घेतले होते आणि हे गाजर 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि धुवून छान कोरड्या कपड्याने हे पुसून घेतलेले आहेत आणि हे सगळे मी खिसून घेतलेले आहेत. तुम्ही मिक्सरवरही बारीक करून घेऊ शकता, पण खिसून केल्याने बर्फी जास्त छान होते. तर हे छान आपण इथं खिसून घेतलेले आहेत. आता सर्वात प्रथम मी इथं माझ्याकडे असा हा एक थाळा आहे, तुमच्याकडे जे काही थाळा किंवा ट्रे अवेलेबल असेल त्याला आपण थोडंसं इथे तूप लावून घेणार आहोत. तर मी इथं साधारणतः 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि हे तूप मी सगळ्या बाजूने लावून घेणार आहोत. तूप लावून झालेलं आहे. आता आपण गाजर बर्फी बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे साधारणतः 4 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि हे तूप छान वितळून घ्यायचं आहे आपल्याला. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तूप चांगलं वितळल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे आणि आपल्याला हा गाजरचा जो खीस आहे तो यात ॲड करून घ्यायचा आहे. मी तर गाजरचा खीस चांगला ॲड केलेला आहे आणि आता हा गाजरचा खीस आपण 2 ते 3 मिनिटं छान परतून घेणार आहोत, कारण गाजरला अंगचं असं पाणी असतं. जेव्हा आपण गाजर परतायला सुरुवात करतो तेव्हा त्याला थोडंसं पाणी सुटतं. तर हे पाणी पूर्णपणे सगळं कोरडं होईपर्यंत आपण हा गाजरचा जो खीस आहे हा चांगला परतून घेणार आहोत. यातील पाणी सगळं निघून गेलं पाहिजे. येस, तर तुम्ही बघू शकता 2-3 मिनिटांनी छान गाजर असं कोरडं झालेलं आहे, यातील पाणीही सगळं निघून गेलेलं आहे. <clears throat> आता याच स्टेजला मी इथं साखर ॲड करणार आहे. तर तुम्हाला साखर नसेल आवडत तर तुम्ही स्किपही करू शकता, पण इथे साखरने थोडी चव छान येते म्हणून मी तर अर्धी वाटी साखर ॲड केलेली आहे. आणि आता ही साखर ॲड केल्यानंतर एकसारखं मी परतून घेणार आहे. हे सगळं करताना गॅसची फ्लेम अगदी मंद आपल्याला पाहिजे आहे. आणि आता साखर मिक्स केल्यानंतर ह्याला गाजराच्या खिसाला पाणी सुटेल, साखरेचं पाणी असणार आहे ते. तर हे साखरेचं पाणीही आपण पूर्ण आटवून घेणार आहोत. मिश्रण आपलं पूर्ण सुकलं पाहिजे.
त्यामुळे आपण हे साखर घातल्यानंतर सतत हलवत राहणार आहोत. आणि इथे मी दाखवते, थोडंसं मी इथं प्रेस केलेलं आहे, तुम्ही बघू शकता अजून थोडंसं इथे पाण्याचा अंश आहे. आपल्याला हे यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. सो त्यासाठी हे सतत हलवून छान कोरडं करून घ्यायचं आहे. आता इथे हे गाजरचा खीस छान कोरडा झालेला आहे. आता यातच मी खवा ॲड करणार आहे. साधारणतः 1 कप खवा मी इथं घेतलेला आहे आणि हा घरी बनवलेला खवा आहे. हा खवा छान मिक्स करून घेणार आहोत आपण. साधारणतः एक 2-3 मिनिटं हे छान परतून घ्यायचं आहे. खवा ॲड केल्यानंतर मी इथं कंडेन्स्ड मिल्क ॲड करणार आहे. तर कंडेन्स्ड मिल्क <clears throat> साधारणतः इथं जो आपला टीन असतो, कंडेन्स मिल्कचा जो टीन असतो तो अर्धा टीन मी इथं वापरलेला आहे. आणि हे खवा आणि कंडेन्स मिल्क छान मिक्स करून घेणार आहोत आपण. आणि त्यानंतर हे मिश्रण अगदी घट्ट होईपर्यंत आपण असंच एकसारखं हलवत राहणार आहोत. तर साधारणतः एक 15 ते 20 मिनटं लागतात या सगळ्या प्रोसिजरला. तर तुम्ही बघू शकता की छान इथे हे मिश्रण हळूहळू घट्ट होत आलेलं आहे. आणि मी तुम्हाला दाखवते की जेव्हा एका बाजूने आपण ते हलवतो तेव्हा एकसारखा हा गोळा एका बाजूने फिरत राहतो. याचाच अर्थ की हे मिश्रण छान घट्ट होत आलेलं आहे. आता या स्टेजला इथे मनुके ॲड करायचे आहेत. व्हिडिओ शूट नाही झाला त्यामुळे शूटिंगमध्ये नाही आलेलं, तर मनुके ॲड करा. आता यातच मी वेलची पूड ॲड करणार आहे आणि ही वेलची पूडही छान मिक्स करून घेणार आहे. या स्टेजला मी गॅस खाली बंद केलेला आहे, कारण माझी ही कढई छान तापली होती. आणि तुम्ही बघू शकता छान घट्ट असा याचा हा गोळा रेडी झालेला आहे. आता आपण हे सगळं मिश्रण तूप लावलेल्या थाळीत काढून घेऊया. तर अगदी गरम असतानाच फटाफट आपल्याला हे सगळं थाळीत काढून घ्यायचं आहे, कारण थोड्या वेळाने ही बर्फी घट्ट व्हायला सुरुवात होते. येस, तर आता या चमच्याच्या साहाय्याने मी एकसारखं पसरून घेणार आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर मी हाताने एकसारखा याला शेप करणार आहे. तर येस, आता इथे थोडं थंड झालेलं आहे त्याच्यामुळे मी हाताने हे एकसारखं करून घेणार आहे. परफेक्ट. तर तुम्ही ही गाजरची बर्फी सेट होण्यासाठी फ्रीजमध्येही ठेवू शकता किंवा अशीच बाहेर ठेवली तरी काही हरकत नाही. तर इथे हे छान सेट झालेलं आहे आणि थोडं थंड झालंय. त्यानंतर मी यावर ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे. तर माझ्याकडे इथे बदाम आणि काजू अवेलेबल होते, सो मी हे दोनच ड्रायफ्रूट्स इथे ॲड केलेले आहेत. यावर पिस्ताही असेल तुमच्याकडे तर नक्की यावर पसरून घ्या. मस्त पिस्त्यामुळे ही बर्फी अजूनच छान दिसते. तर आता या चमच्याच्या साहाय्याने मी हे ड्रायफ्रूट्स थोडेसे प्रेस करून घेणार आहे आणि आता ही बर्फी मी कट करून घेणार आहे. तर बऱ्यापैकी ही थंड झालेली आहे. हलकीशी गरम असताना आपल्याला हे बर्फी कट करून घ्यायची आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर कट करू नका. येस, तर इथं ही बर्फी पूर्णतः थंड झालेली आहे आणि साईड मी कटही करून ठेवली होती. साईडचे जे काही जे पार्ट्स आहेत जे अजिबातच चांगले कट झालेले नसतात ते मी बाजूला काढून ठेवलेले आहेत. आणि आता मी काय करणार आहे, ह्या चमच्याच्या साहाय्याने हे ज्या कडा आहेत या मोकळ्या करून घेणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते इथे ही बर्फी कशी झालेली आहे. परफेक्ट, तुम्ही बघू शकता मस्त अशी ही गाजरची बर्फी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. ती मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की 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 कळवा आणि मी बनवलेली ही गाजराची बर्फी तुम्हीही नक्की आवर्जून बनवा. पाहुणे आले तर त्यांच्यासाठीही काहीतरी वेगळं म्हणून असं ही गाजराची बर्फी तुम्ही नक्कीच बनवू शकता. तुमच्या पार्टीसाठी स्वीट म्हणूनही तुम्ही ही बर्फी बनवू शकता. अगदी छान होते आणि टिकतेही छान, 8 दिवस ही मस्त फ्रीजमध्ये टिकते. तर अशा पद्धतीने इथे ही गाजरची बर्फी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच गोड रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.